आंबेगाव तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा जी म्हटली जाते ती थापलिंगची, आणि थापलिंगची यात्रा आता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. ती थापलिंग देवस्थान ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत ते देवदत्त निकम हे आता कुठेतरी विधानसभेच्या रणांगणात आहेत. त्याच्यामुळे की काही ही राजकीय आरोपांच्या याच्यात अडकलेली असल्यामुळे आज नागापूरच्या ग्रामस्थांनी आणि त्यांच्या ट्रस्टींनी काल थापलिंग देवस्थान ट्रस्टवर जे आरोप झाले होते त्यांच्यावर स्पष्टीकरण देण्यासाठी एक आज प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली होती. तिकडेच आपण ते कव्हर करायला गेलो असता तिथून येताना आता आपल्याला हे भराडीचे ग्रामस्थ आहेत यांनी थोडं अडवलं आणि आमच्याही काहीतरी प्रतिक्रिया हे समजून घ्या हे सांगण्याचा त्यांचा काहीतरी मानस होता, म्हणून आपण त्यांच्याकडूनच आज थोडं काय ते बोलतायत त्यांचे थोडं समजून घेऊ.
आपले बोल.
काय काय सांगत होते तुम्ही जे काल थापलिंग देवस्थान ट्रस्टवर आरोप झालेत?
काय झालंय आता, हे बाबा खालकर यांनी काल सांगितलं का बा 2007 साली वाळूचा निलाव 4000 रुपयाला देवाच्या नावावर घेतला निकम साहेबांनी आणि त्याच्यामध्ये 1 कोटी रुपये त्यांनी खाल्ले. मग 2007 साली निलाव झाला, आज 2024 साली, मग यांनी 17-18 वर्ष हा हिसाब त्यांना का नाही विचारला बा का देवदत्त खाते का हे खावं लागाय होते? आमचं असं मत आहे त्या गोष्टीवर.
आता जे आरोप लावलेत हे फक्त राजकारणच वाटतं.
मग मग राजकारण नाही, मग का ह्या इथून मागे जर काढ असतं तर आपण म्हणलं असतं बा यांना बरं देश सेवा करायची गरज आहे, हे करू करू करून काढी द्यात यांनी. आता राजकारण म्हणजे निवडणूक असल्यामुळे काढलं ना. मग रेवड्या माग झाल्या, जिलाबी माग झाली, आमक दुकानवाल्यांकडून एवढे पैसे गेले, हे खाऊ लागा होते ना जिलाबी आणि रेवड्या तिथं त्या टायमाला. हे का नाही म्हणले त्या टायमाला पब्लिकला बघा घाटात जाऊन कुणी रेवड्या जिलाबी घेऊ नका, एवढ्यानीच झाली पाहिजे. आणि माहीत असं म्हणते काही जे बाईक देतात यांनी यांच्या यांच्या गावचा हिसाब चुकतं करावा ज्यांनी त्याने आपल्या समाजामुळे, तेव्हा तिथं यावा मग सांगायला. आमचं असं मत नाही का बुवा यांनी, पण तुम्ही एवढ्या लेट का आले 17 वर्षांनी?
म्हणजे रेवड्यांचा बाजार आता ह्याच यात्रेत वाढलाय, काय सांगाल?
बोल ना.
काय तुम्ही काय म्हणता?
नाही, त्याच्यावरती मी नाही बोलू शकत.
मग आता इथं काय विधानसभा आली आहे,
मला काय वाटतं ते मी सांगतो. मग आमचा जो जो तालुका आहे किंवा हे आमच्या शेजारचे 2-3 तालुके आहेत, जुन्नर असेल, आंबेगाव असेल, शिरूर असेल, तर हे वाघ प्रवण क्षेत्रामध्ये येतात. आमच्या आमदारांनी ह्या वाघ प्रवणाच्या संदर्भामध्ये, वाघाच्या संदर्भामध्ये आमच्या शेतकऱ्यांना रात्रीची लाईट असते 3 दिवस, 3 दिवस दिवसाची लाईट असते आणि गुरुवारी एक हाफ दिवस असतो, तो असतो किंवा नसतो अशा हिशोबामध्ये. तर मग ज्यांना रात्र पाळी येते त्यांना रात्रीचं उन्हाळ्या दिवसामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये रात्रीचं शेतात जावं लागतं. तर मग अशा शेतकऱ्यांना वाघापासून संरक्षण झालं पाहिजे. ह्यावरती ह्या संदर्भामध्ये साहेबांनी विधानसभेमध्ये प्रश्न मांडायला पाहिजे होता, शेतकऱ्यांना दिवसा लाईट द्या वाघ प्रवरणामुळं. तर याच्यामध्ये साहेब कधी मला बोलताना विधानसभेत दिसलेच नाहीत.
बिबट्याचा प्रश्न गंभीर होताच.
हा, तसंच आमचे जे मराठा समाज आहे, जरांगे पाटलांनी तिकडे जालन्याला आंतरवली सलाटीमध्ये उपोषण केलं.
तुमचं म्हणणं असं आहे,
मग मराठ्यांना जातीचं हे आरक्षण भेटलं पाहिजे, यावरती साहेबांनी विधानसभेमध्ये बोलायला पाहिजे होतं ना. एखादी तरी कमेंट साहेबांची यायला पाहिजे होती. आमचं प्रतिनिधी म्हणून साहेब तिथं जर काम करत असतील तर साहेबांनी याच्यावरती बोलायला पाहिजे होतं, पण साहेबांनी जातीच्या आरक्षणासाठी काहीच नाही बोलले साहेब. दुसरी गोष्ट, जसं इतर जातीची लोक वक्फ बोर्डसाठी हट्ट धरतात किंवा वक्फ बोर्ड विधेयक तुम्ही मांडलंच पाहिजे, तर मग आमचं पण हिंदूंचं सनातन बोर्ड एखादं आमच्या प्रतिनिधींनी मांडायला पाहिजे ना. आमचं सनातन बोर्ड व्हायला पाहिजे. त्यासाठी निधी सरकारकडून दरवर्षी जशी ते मागत आहेत त्यांच्या मौलवींसाठी निधी मागत आहेत महिन्याला सरकारकडून एवढे एवढे निधी द्या. तसं आमच्या हिंदू धर्मासाठी आमच्या ट्रस्टचे जे पैसे येतात, हिंदू लोकांकडून जे पैसे जमा होतात आमच्या मंदिरांना, हिंदू मंदिरांना, ते पैसे आमच्याकडेच राहिले पाहिजेत ना. यासाठी तुम्ही एखादा विधेयक का मांडत नाही?
आरक्षणाचा मुद्दा थोडा अडचणीचा ठरणार आहे. तुम्ही काय सांगताय?
बोला ना, प्रश्न विचारा ना.
तुमची आता काय इथं काय विधानसभा आता कोणाची हवा?
सांगतो ना. भराडी गाव, भराडी गावामध्ये हे वळसे पाटील म्हणतात विकास झाला, विकास झाला. विकास कसला झाला? विकास झाला हा का लाभार्थ्यांचा विकास झाला? लाभार्थी आमच्याकडे स्टेट लाईट आली. स्टेट लाईटीचं फक्त लाभार्थ्यापुरती स्टेट लाईट आहे. 20 वर्ष झाली तेवढ्यापुरतीच लाईट आहे. म्हणजे आम्ही भारतीय नागरिक नाही का? त्याच्यावर बोलायचे मला. दुसरा प्रश्न, मोदीचं जलसिंचन योजना 1 कोटी 59 लाख ना,
हा, 1 कोटी 59 लाख.
1 कोटी 59 लाख मंजूर झाले. एक विहीर खोदली, एक टाकी, संपला विषय.
आणि एक टाकी.
पाणी नाही ना.
नळांना पाणी नाही.
आता भराडी तर आदर्श गावात ते मोडतं ना.
आदर्श गाव नुसतं म्हणायला आहे, लाभार्थ्यांसाठीच योजना आहे टोटल.
सगळ्या योजना लाभार्थ्यांसाठी आहेत.
लाभार्थ्यांसाठी अख्ख्या योजना भराडी गावात आहे ना आतापर्यंत झाल्यात.
सगळ्या योजना इथलच्या लाभार्थ्यांसाठीच आहेत.
आणि मग काय टोटल काय, आज आम्ही 35 वर्ष साहेबांसंग काम केले. मग आमची अपेक्षा तर नाही जमाला कुठं तालुक्यात जागा भेटावा, पण हेच हेच मंडळी दर पंचवार्षिकला तालुक्यात येत आणि तेच बोलायचे आता. मग आमचा जो आम्ही जे कार्यकर्ते 35 वर्षाचं, आम्हाला आमचा काय उपयोग बा? आणि यांना जे जे आता 35 वर्ष जे पदावर आहेत यांना जर पद नाही दिलं तर हे दुसऱ्या पक्षात असते आता.
म्हणजे पदासाठी फक्त वळसे पाटलांबरोबर राहिले.
हा, यांची पद काढून बघा, हे तुम्हाला त्या पक्षात दिसायचीच नाहीत.
तुम्ही काय सांगा, काय परिस्थिती इथे?
कशाच्या बाबतीत?
बरोबर आहे.
राजकारण.
राजकारण काय, राजकारण चालूच आहे.
केंद्रात जाणारे
ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याला लाभ येते त्याच्या बाजून जात.
माझे ग्रामपंचायत सदस्य आहे बरं का.
कुणाची हवा आहे आता?
माजी उपसरपंच आहे.
आमच्याकडं देवदत्त निकम.
आता भराडी तर मेळावा चांगला झाला त्या दिवशी मोठा
कोणाचा?
वळसे पाटलांचा आहे.
आपण नव्हतो तर आपल्याला काय माहिती?
नाही, पण गर्दी चांगली होती, आता मी पाहिली होती.
आपल्याला माहितीच नाही. लाभार्थी असतील, आले असतील घेऊन चार दोन.
आता इथं सर्व देवदत्त निकमच समर्थक आहेत का?
हा हा.
वळसे पाटील समर्थक कोणच नाही?
आम्ही पहिलं सगळे त्यांचेच होतो.
हा.
पहिलं वळसे पाटलांचंच होतं सगळी, पण गेल्या लोकसभेपासून आम्ही इकडे.
हा. नाही, मग मला इथं आता अडवण्याचं तुमचं नक्की प्रयोजन काय होतं?
आणि
म्हणजे तुम्हाला काय म्हणणं, काय मांडायचं होतं?
आमच्या मनामध्ये ज्या भावना आहेत त्या आम्हाला व्यक्त करायच्या होत्या, ते आम्ही तुम्हाला सांगितलं
हा,
आम्ही आतापर्यंत मोबाईल काही बोललोच नाही, पण हे यांचं ऐकून आम्हाला वाटलं चला आपलं बी थोडस.
असं म्हणून तुम्हाला इथं थांबवलं आम्ही.
एक मिनिट हा. काय काय काय
आम्ही आतापर्यंत अशा बाईक दिल्याच नव्हत्या आणि आम्हाला द्यायच्या नव्हत्या, पण आता या लोकांच्या बाईक ऐकतो ना आम्ही, काही बोलायचं कसं आहे, त्यामुळे म्हणलं आपलं आता तुम्ही आलं त्यामुळे म्हणलं चला. आता हे जे लय बोला ते त्यांनी लोकसभा पाहिलेली, हे जे बोलणारे ना यांची गावं मायनस झालेली आहेत लोकसभेला साहेबांना, बरोबर ना? आणि मग शे यांनी मागचं बघायचं का मोर चाललं ती.
म्हणजे तुमचा रोष साहेबांविषयी दिसत नाहीये, पण स्थानिक कार्यकर्त्यांविषयी नक्की दिसतोय.
नाही. हा, कार्यकर्त्यांमुळे. हा, साहेबांनी विकास केलाय साहेबांचा.
स्थानिक
आम्ही 35 वर्ष साहेबांसंगच आहे ना. पण आता ही आज बोलायचं पण लोकसभेमध्ये आपलं गाव कोल्ह्यांना किती झालं, दादाला किती झालं हे यांनी सांगावं ना.
हा,
हे वेगळ्याच बाईक देतात हे.
मग आता भराडीत काय परिस्थिती होती मागे? दादांना किती झालं होतं आणि कोल्हेंना किती झालं होतं?
भराडीमध्ये 587 मतदान कोल्हे साहेबांना झालं आणि 430 तुतारीला आणि 430 दादांना झालं.
तुतारीला
मग आता
आता तीच परिस्थिती राहील मग.
आता जास्त
हा हा.
70% मतदान होणार होता निकम साहेबांना भराडीचं.
किती टक्के?
70% मतदान.
तुम्ही काय सांगा,
70% मतदान होईल निकम.
काय परिस्थिती?
70%.
हे ऑलरेडी देवदत्त निकम यांचे समर्थक आहेत. जाताना आपण ही बाईट घेतली होती. ही जी आपण नेहमीच गावकट्ट्यावर जातो आणि तेथे जे काही नॅचरली आपल्याला जे ग्रामस्थ भेटतील त्यांच्या बाईट घेतो, तो प्रकार हा नव्हता. हा तुम्हाला मी सुरुवातीला स्पष्ट केलं होतं की आपण येताना काल जो थापलिंग देवस्थान ट्रस्टवर जो आरोप झालाय, हा म्हणजे ज्या देवस्थानचं राजकारण होतं हे काहीसं ग्रामीण जनतेला रुचलेलं नाहीये. याच्यात अजून एक हाही मुद्दा लक्षात येण्याजोगा आहे की वळसे पाटलांविषयी इथं नाराजी दिसत नाही, पण स्थानिक कार्यकर्त्यांविरुद्ध प्रखर नाराजी स्पष्ट होते. मी विनोद, तुम्ही पाहत राहा political khichadi.